दोन दिवसापूर्वी दक्षिण गोईची एक मुलगी मेजर आहे मुलगी ती वयाना वीस वर्ष झालेली आहे त्यांनी स्वतःहून त्यांच्या नात्यातच एका मुलाशी लग्न केलं होतं त्या मिळून एक दोन वकील त्यांचे नाव मला आता आठवत नाहीत वकील ड्रेस घालून माझ्याकडे आले आणि त्यांनी कुठंतरी लग्न केलं आहे आणि तुमच्यासमोर हजर केलंय ठीक आहे म्हणलं मी त्यांचं गाव नावगाव विचारलं त्या मुलांचं आणि मुलीचं आणि त्या मुलीचं कमीत कमी स्टेटमेंट तर घ्यावं लागलं म्हणलं त्या वकिलांना त्याचे तर पण त्याच्या नातेवाईला काहीतरी माहित पडलं वाटतं मग नातेवाईक पोलीस स्टेशनला येणार माहित पडल्यानंतर परस्पर तो वकील जो आहे त्या मुलांना मुलगाला मुलीला घेऊन गेटच्या बाहेर होता मग त्या फक्त वकीलने म्हटलं बाबा तुम्ही जर इथं माझ्यासमोर हजर करत आहात तर आम्हाला कमीत कमी त्या नातेवाईक उद्या अॅलिगेशन झालं किंवा माझ्याकडे तक्रार दिला तर आम्हाला माहितच हवं मी त्यामुळे जे स्टेटमेंट घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आणि मग तुम्ही तुम्हीच जाणार मग तुम्ही माझ्या समोर काय लग्न केलं परस्पर लग्न केलं तर परस्पर जायला पाहिजे माझ्याकडे आलं तर मी स्टेटमेंट घेणार आहे आमच्या जमदारला तुम्ही स्टेटमेंट घेता सांगितलं तर परस्पर त्याला स्टेटमेंट न घेता नेटच्या बाहेर घेऊन चालले होते त्यामुळे त्यांना मी सांगितलं बाबा तुमचं जर कोर्टाचा आदेश असेल तर तुम्ही वकील म्हणून पोलीस स्टेशनला तुमच्या आशिलाला घेऊन येऊ शकता नाहीतर तुमचं पोलीस स्टेशन संबंधित कामकाजा संबंध तुमचं काम नाहीये तुम्ही पोलीस स्टेशनला हेच नाहीये याबद्दल मी एवढंच त्यांना बोललो होतो आणि त्यांनी माझ्याबद्दल जे आता फोटो नाट आरोप करत आहेत त्याच्याबद्दल मी काही त्यांना बोललेलं नाही काही पैशाची मागणी नाही त्यांना काही बोललेलं नाही उदर वर्तन केलेलं नाही असं तर मी त्यांना सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा त्यांनी पाहू शकतात